आपापल्या जातीबद्दल प्रेम असणं हे स्वाभाविक आहे, पण दुसऱ्याच्या जातीबद्दल विद्वेष असणं, तिरस्कार असणं ही विकृती आहे.
राज ठाकरेंनी शिवतीर्थावरील गुढीपाडवा मेळावा विराट गर्दीत गाजवला. राज ठाकरेंचे या भाषणातील गोल्डन स्टेटमेंट आपण जर पाहिलं तर आपापल्या जातीबद्दल प्रेम असणे हे स्वाभाविकच आहे, पण दुसऱ्याच्या जातीबद्दल विद्वेष असणं, तिरस्कार असणं ही विकृती आहे. या स्टेटमेंटने किंवा वक्तव्याने आपण म्हणूया चांगलीच चपराक सध्या जातीपातीचं राजकारण करून माती भडकवणाऱ्यांच्या गालावर मारलेली आहे. आपल्या भाषणातील अगदी हिंदुत्व, कुंभमेळा, औरंगजेब, वाल्मिकी कराड ते मराठीचा मुद्दा अगदी सगळंच राज ठाकरेंनी मुद्देसूद मांडलं. राजकारण्यांचे कान टोचले. तर सध्या सुरू असलेल्या महाराष्ट्रातील परिस्थितीवर तरुण तरुणींचेच नाही संपूर्ण महाराष्ट्राचे प्रबोधन केले. जवळपास एक तासातील भाषणातील 11 मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. राज ठाकरेंनी अतिशय चांगल्या प्रकारे सरकारला झापलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. नमस्कार, मी प्रतीक मोरे आणि तुम्ही पाहतात Shakti news Marathi channel. Raj Thackeray यांनी सगळ्यात पहिला मुद्दा मांडला तो कुंभमेळ्याचा. त्यांनी कुंभमेळ्यावर या आधी पण वक्तव्य केले होते. त्यांच्या या वक्तव्याचा विपर्यास करण्यात आला होता. ठाकरे शैलीत या मेळाव्यातून त्यांना चांगलेच उत्तर मिळालेले आहे. राज ठाकरेंनी नदी प्रदूषणाच्या मुद्द्यावर बोट ठेवत कुंभमेळ्यात गंगेत स्नान केलेले कित्येक लाखो लोक आजारी पडलेले आहेत हे निदर्शनास आणून दिले. प्रश्न हा गंगेचा अपमान किंवा कुंभमेळ्याच्या अपमानाचा नाही आहे, येथील प्रदूषित पाण्याचा आहे. गंगा प्रदूषणाचा विषय राज ठाकरेंनी व्हिडिओ दाखवत सगळ्यांसमोर आणला. गंगा प्रदूषणावरच नाही तर महाराष्ट्रातील नद्यांची असणारी परिस्थिती आणि प्रदूषण याबद्दल देखील राज ठाकरेंनी निदर्शनास आणून दिलेले आहे. यातून एक स्पष्ट कळते की राज ठाकरे यांचा विरोध कुंभमेळ्याला नाही तर नदी प्रदूषणाला आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा राज ठाकरेंनी मांडला तो म्हणजे जंगलात सुरू असलेली वृक्षतोड. आपण सगळीकडे सांगत असतो झाडे लावा, झाडे जगवा, झाडे वाचवा, पण हिंदू अंत्यविधी लाकडावरच होतात. जन्म आणि मृत्यूदरांची आकडेवारी सांगत अंत्यविधीसाठी मोठ्या प्रमाणात जंगलतोड होते, म्हणजेच वृक्षतोड होते. जंगलतोड थांबली पाहिजे म्हणून विद्युतदाहिनीचा वापर करण्याचा संदेश राज ठाकरे यांनी दिला आहे. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा सध्याच्या मुद्द्याने पेट घेतला आहे तो म्हणजे औरंगजेबाची कबर. या औरंगजेबाच्या कबरीचा आत्ताच एवढा विषय का असा प्रश्न विचारून औरंगजेबाची कबर छावा चित्रपट पाहिल्यानंतर आम्हाला लक्षात येते मूळ विषय बाजूला राहतात, भरकटवले जातात आणि आमच्याकडे येतो औरंगजेब. आम्हाला औरंगजेबाची पडले, औरंगजेबाची कबर तोडली पाहिजे की राहिले पाहिजे, आत्ता कुठून आठवला असा प्रश्न विचारत चित्रपटाने जागे होणारे हिंदू काही कामाचे नाहीत असे कान देखील त्यांनी टोचले. व्हॉट्सअपवर इतिहास वाचला जात नाही, पुस्तकात वाचा असे यावेळी ठणकावून सांगितले. माहिती पण नाही औरंगजेब काय होता आणि औरंगजेबावर बोलतात. औरंगजेबाचीच नाही तर अफजल खानाच्या कबरीवर देखील बोलतात.
माझ्या राजाने कसा यांना गाडला होता या इतिहासासाठी त्या कबरी इथेच राहिल्या पाहिजेत हे निक्षून सांगितले. या कबरीच्या मुद्द्यावरूनच राज ठाकरेंनी चौथा महत्त्वाचा विषय मांडला, तो म्हणजे जातीपातीचं राजकारण. इतिहासाच्या नावावर जातीपातीचं राजकारण करून तुम्हाला भिडवलं जात आहे. इतिहासाच्या नावावर जातीपातीचं राजकारण करणाऱ्यांचा इतिहासाशी काहीही संबंध नाही, फक्त राजकीय पोळी भाजणे हेच यांचे काम आहे. यांना ना संभाजी महाराजांची काही पडलेली आहे ना औरंगजेबाशी काही कर्तव्य आहे. तुमची माती भडकवायची कामं आहेत. 300-400 वर्षाच्या आधीचा इतिहास, त्यावर आम्ही आता जातीय भांडतोय असे सांगत डोळे उघडण्याचे काम ठाकरेंनी केलं. राज ठाकरेंनी पाचवा महत्त्वाचा विषय घेतला तो म्हणजे विधानसभा अधिवेशनाचा. सरकारकडे पैसे नाहीत, महत्त्वाचे विषय भरकटवायचे आणि विधानसभेचा चर्चा कोणावर, औरंगजेबावर असे म्हणत कान टोचले. महत्त्वाचे विषय शिक्षण, रोजगार, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, गावातून तरुणांचे स्थलांतर हे बाजूला राहिलेले आहेत. सहावा मुद्दा म्हणजे राज ठाकरेंनी जनतेला केलेले आवाहन आहे, ते म्हणजे धर्मांधता सोडा, धर्मांध होऊ नका, धर्म सांभाळा पण तो घरात, धर्माने देश उभा करता येत नाही असे सांगत तुर्की म्हणजे तुर्किस्तानचे उदाहरण दिले. सातवा मुद्दा घेतला भोंग्याचा. हा मुद्दा देखील जातीय द्वेष निर्माण करण्यासाठी नाही तर आवाजामुळे होणारा त्रास हा विषय समजावून सांगत तुमचे सण वगैरे असतील तर समजून घेऊ शकतो, पण सततच्या भोंग्याचा लोकांना त्रास होतो. महाराष्ट्र सरकार काहीही करत नाही म्हणून देवेंद्र फडणवीस यांना सुनवत नाराजी व्यक्त केली आणि उत्तर प्रदेशमध्ये लाऊडस्पीकर बंद केल्याने योगींचे कौतुक देखील केले. महाराष्ट्राला ढवळून काढणारा राज ठाकरेंनी मांडलेला आठवा मुद्दा म्हणजे बीडमधील गुंडगिरी. संतोष देशमुख प्रकरणावर भाष्य करत तेथील गुंडगिरीवर नाराजी व्यक्त करत राज ठाकरेंनी या क्रूर हत्येचा निषेध केला आहे. पण जनतेला आपल्या भाषणातून एक नीट समजावून सांगितले की बीडमध्ये विषय होता पैशांचा, खंडणीचा. वाल्मिकी कराड आणि त्यांच्या साथीदारांनी पैशासाठी संतोष देशमुख यांचा खून केला. दुसरा कोणीही असता तरी खंडणी आणि पैसे या विषयामुळे तेच झालं असतं, पण याला जातीय वळण देत वंजारा आणि मराठा समाजात वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. यात वंजाऱ्यांचा काय संबंध आणि मराठ्यांचा काय संबंध असा प्रश्न देखील राज ठाकरेंनी उपस्थित केला. आपल्या भाषणातील राज ठाकरेंनी मांडलेला नववा मुद्दा म्हणजे जातीचा. जातीचा असलेला कोणीही जातीचं भलं करत नसतो हे सांगत मराठा समाजाचे उदाहरण दिले. महाराष्ट्रात जास्तीत जास्त आमदार मराठा समाजाचे, सगळ्यात जास्त मंत्री मराठा समाजाचे, मुख्यमंत्री मराठा समाजाचे, मग मराठा समाजाला आरक्षण का मागावे लागतंय असा प्रश्न उपस्थित केला. जात जातीला कधीच काही देत नाही हे सांगत हे फक्त तुमचा निवडणुकीला उपयोग करतात हे टोकून सांगितले.
राज ठाकरेंनी 10वा विषय मांडला तो शेतकऱ्यांचा, शेतकरी कर्जमाफी आणि शेतकरी आत्महत्या यावर. निवडणुकीच्या आधी सत्ताधारी बोलत होते कर्जमाफी करू आणि आता अजित पवार बोलतात 30 तारखेच्या आत कर्ज भरा. ही नेत्यांची फसवणूक समोर आणली तर शेतकरी रोज आत्महत्या करत आहेत, त्यावर कोणीही काही बोलायला मागत नाहीत, यावर नाराजी व्यक्त केली. 11वा आणि शेवटचा राज ठाकरेंनी मांडलेला मुद्दा म्हणजे मनसे स्थापनेच्या संजीवनीचा मुद्दा. सगळ्यांनी जातपात सोडून मराठी म्हणून उभे राहिले पाहिजे. सगळ्या जातीपाती विसरून तुम्ही एक होऊन मराठी झालं पाहिजे. मराठी भाषेला विळखा पडतोय, महाराष्ट्राला विळखा पडतोय. महाराष्ट्रात येऊन सांगतात मराठी येत नाही, यांच्या कानफाटीतच बसणार असे बोलून मनसेने मूळ मुद्दा सोडलेला नाही याची पुन्हा आठवण करून दिली. महाराष्ट्रात मुंबईत मराठीचा मान राखला गेलाच पाहिजे असे सांगत आता बँकमध्ये मराठी वापरली जाते का हे पाहायला सांगितले आहे. म्हणजे आता बँकांमध्ये मनसेचा खळखट्याक होणार. आपण जर राज ठाकरेंचं संपूर्ण भाषण पाहिलं तर नक्की एक अभ्यासू भाषण त्यांनी केल्याचे दिसून येते. तुम्ही राज ठाकरेंचे फॅन नसलात, मनसेचे चाहते नसाल तरी महाराष्ट्रातील प्रत्येकाने हे राज ठाकरेंचं भाषण नक्की ऐकलं पाहिजे. राजकारणी, राजकीय पक्ष तुम्हाला जातीयतेमध्ये अडकवत असतात आणि तुम्ही अडकत आहात हे पटवून दिलेले आहे. सध्या काय गरजेचं आहे हे राज ठाकरेंच्या गुढीपाडव्याच्या भाषणावरून नक्कीच कळते. मराठी नवीन वर्षाला राज ठाकरेंमधील प्रबोधनकारांचे विचार नक्कीच तुम्हाला योग्य वाटेवर घेऊन येतील. तुर्तास इतकेच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.